द्वारकादास श्यामकुमार या पनवेल आणि परिसरात आणि एका अर्थानं महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय झालेल्या अशा एका एक्सक्लुझिव्ह ब्रँडेड साडी, घागरा आणि रेडीमेड ड्रेसेस या महावस्त्र दालनाचा आज खारघरमध्ये ज्यांच्या हस्ते शुभारंभ होतोय ते महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री सन्माननीय बाबासाहेब पाटीलजी, या ठिकाणी मंचावर उपस्थित असणारे माझे मार्गदर्शक सन्माननीय सुरेश हावरे साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित असणारे आमचे खारघरचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष प्रवीण पाटील, आपल्या अभिनयाच्या माध्यमातून ज्यांनी सिने क्षेत्रामध्ये आपला अमिट असा ठसा निर्माण केला आहे त्या सन्माननीय भाग्यश्रीजी, या ठिकाणी मंचावरती उपस्थित असणारे आमचे सर्व सन्माननीय सहकारी, या ठिकाणी द्वारकादास श्यामकुमार यांच्या माध्यमातून ज्यांचं मार्गदर्शन त्यांना लाभलेलं आहे असे त्यांच्या परिवारातील, मित्र परिवारातील सर्व सन्माननीय सहकारी, उपस्थित मंचावरील आणि समोरचे सर्व मान्यवर, उपस्थित विविध सामाजिक, शैक्षणिक, राजकीय सर्व क्षेत्रातून आज या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे आपण सर्व सहकारी, सर्व उपस्थित भगिनी आणि उपस्थित बंधू, मी सगळ्यात आधी या कार्यक्रमाला उशिरानं आल्याबद्दल मंत्री महोदयांची आणि आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. एक घरातच कार्यक्रम असल्यामुळे मला इथे यायला उशीर झाला, पण द्वारकादास श्यामकुमार यांना सुद्धा तसा खारघरमध्ये यायला काहीसा उशीर झाला आहे, कारण आपण ज्या पद्धतीनं मेहनतीनं आपला हा व्यवसाय उभा केला आहे तो व्यवसाय महाराष्ट्रभरामध्ये सर्वत्र आपल्या सर्वांच्या चर्चेचा विषय झालेला आहे आणि त्यामुळे ही मेहनत, ही जिद्द ही माणसाला आयुष्यामध्ये यशस्वी बनवत असते. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे द्वारकादास श्यामकुमार या ग्रुपची आजवरची वाटचाल. मी याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो. या खारघर नगरीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती चोखंदळ ग्राहक आपल्याला पाहायला मिळतील आणि त्यामुळे यांना सतत नाविन्यपूर्ण काहीतरी द्यायचं आहे, पण त्याच वेळेला दर्जेदार प्रॉडक्ट द्यायचं आहे आणि या दोन्हीमध्ये समन्वय साधत आपण ग्राहकाची जर सेवा केली तर नक्कीच खारघरवासी त्याला प्रतिसाद देतात हे आपल्या लक्षात येईल. मी या निमित्तानं मला आपल्या सर्वांमध्ये येऊन शुभेच्छा देता आल्या, मी मनापासून आपलं स्वागत करतो, आपल्याला शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.